नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त स्वस्तच असताल. स्वस्थ राहा, मस्त राहा सगळेजण. हे बघा माझ्या पोळ्या चालल्या आहेत सकाळी, डब्याची तयारी, स्वयंपाकाची तयारी, पोळ्या करते. एवढ्या पोळ्या झाल्या की भाजी करावी लागेल. भाजी बघते आता. लेकीला जावईला डबा द्यायचा होता विनायकला, पण नेमकी त्याची तब्येत बरी नाही आहे आज. त्याला झाली ॲसिडिटी काल रात्री, त्याच्यामुळे त्याला उलटी झाली. आत्ताच मुलीचा फोन आला की मम्मी नको देऊ विनायकला डबा. विनायकला डबा न देता माझ्या लेकीलाच माता भाजी पोळी द्यायची. मी करतीये पोळ्या.
कुठे पिल्लू?
काय
पिल्लू कुठे?
पिल्लू घरी त्याच्या त्याच्या. पिल्लू कसं सकाळी येईल इथे, त्याच्या त्याच्या घरी येते.
हो का? नाही, पिल्लू पिल्लू केलं ना, मला वाटलं इथेच आलं.
नाही नाही नाही, त्याच्या त्याच्या घरी येते. सकाळी त्याला उठले की खायला प्यायला घालावं लागतं ना.
हो ना बाई, सगळंच आहे. काय करायचं? लहान मुलांचं असतं नाही, नाही का?
मग काय, लहान मुलांचं भरपूर राहतं, करील तेवढी कामं कमी असतात. आणि त्यातनं हे पिल्लू म्हणजे फार आचपळ आहे, ते शांत नाही आहे. करामती पिल्लू आहे, करामती, हुशार आणि करामती पिल्लू आमचं. माझा नातू खूपच हुशार आहे. 11 महिन्याचंच आहे पण एवढा हुशार आहे, एवढं समजतं त्याला की बस. आता मी एवढ्या पोळ्या करते आणि पुन्हा तुम्हाला भेटते. पोळ्या करून झालेल्या आहेत आता.
आता जरा कट्टा पुसून घेते जरा आणि मग भाजी बघते. आता आता मटार तर काढून ठेवलेत मी. कोबी मटार घालून कोबीची भाजी करते आणि ढबू मिरची, ढोबळी मिरची असते ना ते त्याची पण भाजी करते. का तर माझी मोठी मुलगी म्हणली होती, अगं मम्मी तू पीठ पेरून भाजी कर ना ढोबळी मिरची. तर मी आता ती मिरच्या काढते ह्याच्यातनं, फ्रीजमधनं. कोबी घेतलेला आहे, मिरची आणि टमॅटो आणि या ढबू मिरची. ढबू मिरच्या मी आता पहिलं चिरून घेते. कोबी पण चिरून घेते. मटार घेतलेला आहे, कोबी घेतला आहे. कोबी बारीक चिरून घेतली मी, टमॅटो, हिरवी मिरची आणि हे मटार. आणि आता कढीपत्ता पण काढते फ्रीजमधनं आणि कोबीची भाजी टाकते एकीकडे आणि एकीकडे यांना नाश्त्याची तयारी करते. कढई ठेवली आता, भिजवते, पोहे पण भिजवते, दोघांना नाश्ता देते. तोपर्यंत कढई तापती. काल नाश्त्याला केले होते पालकाचे पराठे, आज पोहेच करणार आहे, पण कांदा घालून करणार आहे. रोज काय नाश्त्याला करायचा हा प्रश्न पडतो.
त्याला भाजी करून घेते. कोबीची भाजी टाकते. कढीपत्ता घेतलाय, धुवून घेते कढीपत्ता. जिरे मोहरी टाकले, हिंग हिंग टाकले, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि मटार, टोमॅटो. दुसरीकडे ठेवते पोह्यांसाठी नाश्ता. कोबी टाकली आता मी. कोबीची भाजी एकीकडे तिकडे. मीठ काढावं लागणार आहे. हे मीठ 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 काढते. मीठ संपलेलं आहे. हे बघा. आज कितीला घराच्या बाहेर पडायचं तुम्हाला? गडबड गडबड चालली तुमची.
भाजीमध्ये मीठ टाकलंय, आता टाकते मी थोडीशी साखर. साखर टाकते काय, साखरेशिवाय भाजीला चव येत नाही आमच्यात. थोडी साखर, गूळ हे आम्ही टाकतच असतो भाज्यांमध्ये. आता मी याच्यावर झाकण ठेवते. कोबीची भाजी ही वाफेवरच शिजली जाते. तोपर्यंत इकडं थोडी हळद कमी वाटते मला. भाजीवर झाकण ठेवते आणि आता इकडे नाश्त्याची तयारी करते. कांदा घेतलेला आहे, कांदा भाजी होईपर्यंत, भाजी होती तोपर्यंत एकीकडे पोहे करून घेते नाश्त्याला. हे काय आज पण सकाळ सकाळ घामाच्या धारा चालू झाल्या. आज 4 दिवस झाले पाऊस चालू पाहिजे. पाऊस काय
दिसतोय मी.
हो का? नाही तेवढं मी हे करेन ना.
तुमचा ठेवलं
काय
तुमचा ठेवलं तिकडं.
तिरकच असते की.
दिसतो
हे बघा, हे बघा, अशा प्रकारे कोबीची भाजी झाली आहे. आता करायची आहे ढबू मिरचीची भाजी. आता पहिला डबा भरून घेते, म्हणजे वेळेमध्ये आपण वेळेच्या आत सगळं केलेलं बरं. बघा, ह्या मी ढबू मिरच्या आहेत ना, हे अशा त्याचे 4 भाग करून आतमध्ये बघा यात भरण्यासाठी 4 भाग केलेत आणि सगळ्या बिया यातलं मी काढून घेतल्यात. एकेकाचे असे 4-4 भाग केलेत. याला आपण वांग कसं भरतो तसंच यामध्ये भरून घ्यायचं आहे. आता हे बेसन घेतलेलं आहे मी, हा कांदा बारीक करून घेतलेला आहे. आता हे बेसन पीठ, कांदा, आता याच्यामध्ये घालते मीठ, चवीनुसार मीठ घालायचं आहे.
जिरे घालते थोडे याच्यामध्ये. मिरच्या जर तिखट असतील, मिरच्या तिखट असतात त्याच्यामुळे तिखट थोडं कमी घालायचं. हळद घालते थोडी, हळद. तिखट मी अगदी थोडंसंच घालते तिखट, जास्त नाही घालत, कारण का मिरच्या ह्या तिखट असतात काही काही. आता हे मी सगळं एकत्र हे सगळं मिश्रण एकत्र करते. थोडंसं याच्यामध्ये तेल टाकते आणि हे आपण वांगे कसे भरलेले वांगे कसे करतो, वांगे भरून घेतो तसे मी भरून घेते. थोडंसं तेल टाकते त्याच्यामध्ये. पाणी घेते. हे सगळं मिश्रण मी असं तयार करून घेतलं आहे आणि सगळं मी हे ढबू मिरच्यामध्ये हे मिश्रण मी घालते, भरून घेते. म्हणजे ह्या मिरच्या मी अशा प्रकारे हे भरून घेतलेल्या आहेत. आता मी ना कढईमध्ये तेल टाकून घेते. चला या भाजीला थोडं जास्त तेल लागतं. कढईमध्ये तेल टाकून घेतले, तेल गरम होऊ देते आणि मग हे सगळे त्याच्यामध्ये भाजी टाकते. करता करता एकीकडे आवरावरीची तयारी चालू माझी, कारण का 9:30 वाजत आलेले आहेत. आता मी टाकते ही भाजी आणि सगळं आवरून घेते. मला मुलीकडे जायचं असतं, बाळाला सांभाळायचं, पिलूला माझ्या.
आता पिल्लू झोपलेलं आहे, उठेल थोड्या वेळाने. बघा अशी ही भाजी मी टाकलेली आहे. अगदी आता मंद मंद आचेवर मी आता भाजी करायला ठेवलेली आहे. अगदी बारीक मंद आचेवर ठेवलेली आहे. भाजीवर आपण जरी झाकण ठेवलं ना तरी मधून अधून ना उघडून बघायचं भाजी कशी झाली, काय झाली आहे. मधून अधून ना झाकण काढून ना जरा पलटायचं भाजी. पुन्हा झाकण ठेवायचं. अशा प्रकारे ही थोड्या वेळाने पुन्हा 5-10 मिनिटांनी ही भाजी बघायची. मंद आचेवर ठेवल्यामुळे ना ही व्यवस्थित छान अगदी हे बघा अशा प्रकारे ही भाजी झालेली आहे. ढोबळी मिरचीची पीठ घालून भाजी झालेली आहे. या सगळेजण भाजी खायला. आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.